ऑल इंडिया व महाराष्ट्र पोलीस टाइम्स तसेच संघर्ष जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष उमेशजी काळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात सोलापूर महाराष्ट्र पोलीस टाइम्स संपर्क कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलचे महाराष्ट्र संपादक उपेंद्रजी दासरी व सहसंपादक विनायकजी नंदाल, काँग्रेस युवा जिल्हा सरचिटणीस सुनीलजी देवकर, कार्यकारी संपादक दीपकजी महिंद्रकर, उपसंपादक दत्ता भोसले यांच्या हस्ते हार व शाल घालून व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास धाराशिव जिल्ह्यातून महाराष्ट्र पोलीस टाइम्स सहसंपादक RS Gaikwad, Divya Marathi पत्रकार राजेंद्र स्वामी, उपसंपादक झाकीर शेख, जिल्हा प्रतिनिधी सिकंदर अंगुली यांच्याकडून कवड्याची माळ घालून सत्कार करण्यात आला. तसेच मोहोळ तालुका यांच्याकडून महाराष्ट्र प्रतिनिधी दीपक सुतकर, जिल्हा प्रतिनिधी शेख योगेश कांबळे, यल्लम व धोत्रे मॅडम मोहोळ तालुक्याकडून करण्यात आला. तसेच सलगर वस्तीतील महाराष्ट्र पोलीस टाइम्स क्राईम प्रतिनिधी सुहासजी कांबळे, बिल्डर गजानन पवार व कुंभारी ग्रामपंचायत सदस्य शेख यांच्याकडूनही मोठा सत्कार करण्यात आला. संघर्ष बांधकाम कामगार व महाराष्ट्र पोलीस टाइम्स जिल्हा संपादक बापू करंटे, राजू जाधव आळगीकर यांच्या टीमनेही सत्कार केला. यावेळी महाराष्ट्र पोलीस टाइम्स डॅशिंग प्रतिनिधी रोहित परदेशी यांनी फटाके उडवून जल्लोष केला. यावेळी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे ओंकार काळे, अमित राठोड, रमेश दग्गारी, लाला राठोड, मनीषा गुरव, स्वप्नील कांबळे, गणेश काकडे, समर्थ चिवरे, चंद्रकांत बंदगी, संभाजी बनसोडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
चालू दे.
5, 10, 15.
हो, अरे साहेब, थांबा की.
15-20 मिनिट आहे.
व्हिडिओ घ्या सगळे.
नाही, थांबा, थांबा, साहेब.
टोपी घाला, टोपी टाका.
या हो, या हो.
तुम्ही लेट या, लवकर या.
आम्ही आहे तो होतो.
हा, या.
आम्ही उपसंपादक आहे तुमच्या. अरे, तसं काय नसतं हो, सगळे.
गडकरी साहेब म्हणजे की पद काय महत्वाचं नसते, काम.
वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, तुमचं असंच प्रेम, ममता, माया असू द्या. तन मन धनाने सपोर्ट राहू द्या.
शेवटपर्यंत सोबत आहे.
जेवढं एवढं करणार ना तेवढं एवढं काय.
थांबा, थांबा, थांबा.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.